मी सुखदेव परशुराम माने, राहणार मासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी दोन हजार एकोणीस ऑक्टोबरमध्ये इथं माझ्या आईला घेऊन आलो होतो, जिचं वय त्यावेळेला सत्याऐंशी वर्ष होतं. आणि त्यावेळेला ती तिला अजिबात चाल चालण्याचा त्रास होत होता, दमा लागत होता आणि अजिबात भूक लागत नाही. कोरभर भाकरीसुद्धा तिला खाणं खूप जड होतं वाटत होतं. त्यावेळेला ॲलोपॅथी दवाखान्यामध्ये बरीच ट्रीटमेंट घेतली. संडासला न होणे, पोट साफ न होणं ह्या गोष्टी वाढतच गेल्या. दम्यामध्ये सुद्धा काय का फारसा फरक पडलेला नव्हता. त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू करायची आणि त्यासाठी आम्ही Dr Pravin Mane यांच्याकडे आलो होतो आणि दोन हजार एकोणीसला आम्ही सुरुवात केली. पहिल्या वर्षामध्येच आम्हाला बराच फरक जाणवला. आज पाच वर्ष झाली आणि आईचं वय ब्याण्णव वर्ष आहे. या वेळेसुद्धा तिचं पोट व्यवस्थित साफ होतं. तिला जरी दोनशे मीटर चालली तरी दमा लागत नाही आणि तिची तब्येत वगैरे आता व्यवस्थित बरी आहे. धन्यवाद Dr Pravin Mane आपल्या सहकार्याबद्दल.